लिंगराज येडगे महोत्सव आहे. आम्ही सर्व शेतकरी पंच्याण्णव दिन फाट्यावले. आमच्या तालुक्यामध्ये एकही फाटा ओपन झालेला नाही. प्रत्येक तालुक म्हणजे प्रत्येक फाट्यावर शेतकऱ्याची दैनंदिन अवस्था झालेली आहे. पन्नास वर्षानंतरही पहिल्यांदा होतंय. म्हणून आज आदरणीय मोठे दादा असतील किंवा रणजित दादा यांच्या आणि डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही शिवरत्न बंगल्यावरती मिटिंगसाठी हजर राहिलेलो आहे. तरी उद्या सोमवारी दिनांक तेरा तारखेला फलटण येथे मोठी मोर्चा ऑफिसवरती फलटणच्या निरा उजवा कलेच्या उपस्थित केलेला आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण इथं मिटिंगसाठी हजर राहिलेला आहे.
द तुम्ही अ, तिथं जाणार आहे मीटिंगसाठी फलटणला, पण असं समजतं की आता दारं टाकलेत, पण आजपर्यंतचा इतिहास आहे की एकदा दारं टाकल्यावर पाणी कधी मिळत नाही.
मोठ्या संख्येने आम्ही उपस्थित राहणार आहे.
पण तुम्ही आता एवढ्या शेतकरी ताकदीनं जाणार आहे, पण पाणी आणणार का?
हा इतिहास हा इतिहास आम्ही मोडणार आहे.
मोडून काढायसाठी तयार आहे.
हा इतिहास मोडणार आहे आम्ही. पन्नास वर्ष झालं असं कधी झालं नव्हतं.
दारं तोडून आणणार पाणी खाली.
आता पाणी धरणा शिल्लक आहे. फक्त राजकारण करायचं म्हणून ह्यांनी हा उद्योग केलेला आहे. पन्नास वर्षात असं कधीच झालं नाही, हे आता झालेलं आहे. आणि हा इतिहास आम्ही मोडून काढणार आहे. आता खासदारकीचा इतिहास आम्ही मोडूनच काढला आहे. आता तुम्हाला दोन दो- चार तारखेला लक्ष लक्षात येईलच. आणि हा इतिहास आम्ही मोडून काढणार आहे. पंचावन्न वर्षात आबासाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सांगोला तालुक्यात वावरतोय. असं कधीही कोणाला असं हे देव करून किंवा कोणातरी जाणीवपूर्वक भरणं कुठल्या फाट्याचं त्यांनी ठेवलेलं नाही.
त्यांनी पक्षपातच केला नाही.
सगळ्याला समान पाणी, कुठल्याही पक्षात असू द्या, सगळ्याला समान पाणी वाटप केलं. पण आता अशी अवस्था झाली आहे की आमचे लोक परत सरळ सरळ खोटंच बोलायला लागले.
दुष्काळ असेल जायला येऊन गेले ते.
मग आता तुम्ही याच्या अगोदर त्याच खासदारची आणि आमदारची उंटावरनं मिरवणूक काढली असं कळतंय सांगोल तालुक्यामध्ये.
अहो,
मग तुम्ही एकदा पाणी आणलं म्हणताय, एकदा नाही म्हणताय, मग काय अवस्था? आजची तर दुष्काळ अवस्था आहे, पाणी तर तुम्हाला दिलंच नाही हे आम्हाला दिसतंय. मग तुम्ही मिरवणूक का काढली?
त्यांनी आम्हाला सांगितलं.
हे पावसाचं पाणी पुजलं ह्यांनी. ऐका, पावसाचं पाणी पुजलं आणि पावसाचं पाणी दावलं लोकांना आणि ह्यांची उंटावून मिरवणूक काढली.
पावसाचं पाणी बुजलंय.
आमदार खासदार म्हणून घेणं ही सोपं आहे, पण तुम्ही शेतकऱ्याच्या रानात जाऊन बघा काय अवस्था आहे. तुम्ही नुसतं नाव लावता की पाणदार आमदार, पाणदार खासदार, ही नाव महत्वाचं नाही. शेतकऱ्याच्या रानात पाणी गेलं पाहिजे, शेतकरी सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. आदरणीय आबासाहेबांनी आम्हाला शेतकऱ्यांच्या रानापर्यंत पाणी पोहोचवलं. आबासाहेब तिसंगी फाट्या कॅन तिसंगीच्या केंद्रामध्ये पाणी सोडण्यासाठी रात्रभर शेतकऱ्यांनी बसलं होतं. हे आम आमचे नेते आहेत आणि हे नुसतं बोलतात, स्टेजवर येतात, एक टीएमसी पाणी मंजूर केलंय, तुमचं एक काय भिजायचं ठेवत नाही म्हणतात आणि सरळ सरळ खोटं बोलतात आणि सरळ सरळ शेतकऱ्याला फसवलं गेलं.
हे आम
यात पूर्ण शेतकरी हात भरला गेलेला आहे.
आम्हाला आम्हाला विचारून पिकं केले ते म्हणतोय तालुका प्रतिनिधी आम्हाला.
हा, आमच्या फाट्यावले लोक आदरणीय आमच्या तालुका प्रतिनिधीकडे गेले असता तालुक्याच्या प्रतिनिधीचं उत्तर काय आलं की बाबा तुम्हाला कोणी पिकं लावायला सांगितले, तुम्हाला कोणी फार्म काढायला सांगितलं, तुम्ही मला काही विचारून केलंय का?
मला विचारलं.
बर.
अशी जे उत्तर आमच्या लोकांनाही मिळालेत आणि त्यांचेच कार्यकर्ते, तालुका प्रतिनिधीचे कार्यकर्ते त्यांच्याकडे पाणी मागण्यासाठी गेले होते आणि त्यांनाच त्यांनी हे उत्तर दिलेलं आहे. हे लाजिरवाणी गोष्ट आहे, ही निषेधाची गोष्ट आहे.
आता खासदारकी तर झालीच, उद्या येणाऱ्या आमदारकीचे दिवस आहेत पुढं, तर तुम्ही पुढच्या भविष्याचा विचार काय केला? आताच तुम्हाला पाणी मिळालं नाही, पुढं कशावरून मिळणार आहे?
आता बाबासाहेब देशमुख शंभर टक्के सांगोला तालुक्यात निवडून येणार.
बर,
ही काय कोणा भविष्यवाणी सांगायची गरज नाही. काळ्या दगडावली पांढरी रेषा आहे, ही लोकांच्या लक्षात आलेलं आहे.
पन्नास वर्ष शहाजी बापू शहाजी
पन्नास वर्षात असं कधी झालं नाही.
म्हणजे तुमचं मत आहे की आता भविष्यामध्ये नेतृत्व बदललं तरच तुम्हाला न्याय मिळणार आहे.
बापू पन्नास वर्ष पडले.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के
शंभर टक्के आम्हाला न्याय मिळणार आहे भविष्यात.
तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही आता जे उद्या फलटणला परवा सोमवारी जायचं म्हणताय, त्याच्यावर तुम्ही काय निर्णय घेतलेला आहे पुढं?
बदल. हा,
आम्ही पदर करताना जाणार आहे सगळे.
आता निर्णय असा घेतलाय मी की आम्ही सगळेजण ताकदीने जाणार आहे. आमचं जे प्रतिनिधी आहे ते शहाजी बापू एकदम खोटं बोलतात. इतकी त्यांची बि- बिकट अवस्था आहे की त्यांच्या चेक मोहरला देखील दारं काढून दिली नाही ती तिने.
राजकारण
अन
म्हणजे पाणी गेलं कुठं? पाणी गेलं कुठं मग?
पाणी येतानाच भरलं कमी दाबा येत आहे.
इकडं हो तिने पाणी इकडं तालुक्यात आपल्या.
हां,
तालुका आमचा भिजायचा जे राहिलेला आहे बरं का साहेब, सांगोल तालुका किंवा पंढरपूर तालुका जे भिजायचा राहिलेला आहे, हे फक्त लोकसभेचं राजकारण आहे.
पाणी आमच्या तालुक्यात सरळ सरळ तिने इकले बघा.
एवढंच करायचं त्यांना की
अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय म्हणजे प्रत्युत्तर त्याचं का?
अहो, अधिकारी फोन बंद आहेत आणि केवळ की पा- माळशिरस तालुका आपलं पाणी अडवतोय ही हेतू लोकांना दावायसाठी ह्यांनी हा भरणं ठेवलेला आहे.
अधिकाऱ्याचा फोनच बंद आहे.
निश्चितपणानं आपण पाहतोय की शेतकऱ्याच्या व्यथा आणि दुष्काळाच्या झळा यातून खऱ्या अर्थानं आता सोमवारचा जो उद्रेक आहे फलटणच्या ठिकाणी, त्या खऱ्या त्या ठिकाणी या अधिकाऱ्यांनी यांना उत्तर देणं गरजेचं आहे. अगदी आठ सात डी तीन पासून जो वरचा भाग आहे पूर्णपणे पाण्यापासून वंचित आहे, याच्या झळा शेतकऱ्यांना सोसलेत, त्याबरोबर या अधिकाऱ्यांना सोसावं लागतील आणि राजकारत्यांनी जे पाणी चोरलंय त्यांना सुद्धा हे भोगावं, शेतकऱ्यांचा श्राप सोसावा लागेल, ह्याच व्यथा शेतकऱ्यांनी मांडलेल्या आहेत.